नमस्कार, Alka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी डिश. तर पहा, इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि ते चण्याची डाळ एक दोन तीन चमचे घ्यायची छोटे. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. आता तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कमी वेळेत आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता याच्यासाठी मी इथे मी मेथीची भाजी घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्याचे देठ पण मोठे मोठे घेतलेले, तसे लांब असे घ्यायचे, नुसते पानं पानं नाही घ्यायचे, भरपूर देठ असलेले घ्यायचे. आता ही आपण मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घेऊया. तांदूळ साव साईडला ठेवूया आणि आपण मिक्सरला लावून याची पेस्ट करून घेऊ. याच्यामध्ये आपण देठाचा जास्ती वापर करणार आहोत. हे पहा, मोठे मोठे डे देठ जास्ती असे घ्यायचे, नुसती वरचीवर भाजी खुडून घ्यायची नाही. हे पहा, अशा प्रकारे घ्यायचे. आता ही सर्व भाजी मी मिक्सरला लावून याची पेस्ट करून घेते. थोडंसं पाणी टाकायचं पेस्ट करताना. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकू आणि याची पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे आपण इथे आता मेथीची भाजी पेस्ट करून घेतलेली. पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायची. तर हे आपण साईडला ठेवूया. त्यातील थोडी मेथी मी साईडला काढून ठेवली, ते आपण याला बारीक आता कट करून घ्यायचे. एकदम बारीक कट करून घ्यायचं. आपण कैचीने करू किंवा सुरीने केले तरी चालेल, पण एकदम बारीक असे याचे कट करून घ्यायचं. आता इथे मी मेथी एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. आता याच्यासाठी लागणारं साहित्य, मी आता रेसिपी काय बनवते ते सांगत नाही आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल. आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, उभे कट करून घेतलेले आहेत. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतले, बारीक कट करून घेतलेत. कोथिंबीर घेतली थोडीशी छोटी कट करून घेतलेली. दोन मिरच्या मी इथे वाटून घेतलेल्या आहेत. इथे खडा मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी आणि मिरी घेतलेली. गॅसवर मी कुकर ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. तेल किंवा तुम्ही तूप जरी टाकलं तरी चालेल फोडणीला. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी थोडं तडतडायला लागली की आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरे मोहरी आपली तडतडली, आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदा आता चांगला तळून घ्यायचा, ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. कांदा आपला ब्राऊन झाला, आता याच्यामध्ये आपण खडा मसाला टाकूया. इथे मी लवंग, दालचिनी, मिरे घेतलेले आहेत. तर इथे मी लसूण घेतलेला आहे, पाच ते सहा पाकळ्या, पण हे बारीक असे कट करून घ्यायचे, ते टाकूया. अद्रक किसून घेतलेले अर्धा चमचा, ते टाकून घेऊया. त्याला तळून घेऊया थोडं.
मसाला पण छान तळला. आता इथे मी शेंगदाणे घेतले ते टाकूया, त्याला तळून घेऊया. एकदम झटपट होणारी आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे. इथे मी हिरवी मिरची दोनच होत्या, ते छोट्याशा कट करून बारीक ठेचून घेतलेल्या ते टाकूया. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. तर टोमॅटो पण आपण तळून घेऊया व्यवस्थित. तर मसाल्यामध्ये आपण इथे धना पावडर टाकूया, छोटा चमचा घेतला, अर्धा चमचा टाकायची. घरगुती काळा मसाला आहे तो टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेऊया. आता ही मेथीची पेस्ट केलेली आहे ते आपण यात टाकून घेऊया. एकदा परतून घेऊया सर्व. इथे मी चार मिनी बटाटे घेतलेले आहेत, साल काढून घ्यायचे. दोन ह्याचे मी काढलेले नाही, दोन ह्याचे काढलेले आहेत. आपण हे टाकून घेऊया याच्यात. मोठा बटाटा असेल तर त्याचे चार भाग करून टाकले तरी चालतील. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकूया आणि ते खंगाळून ह्यात ओतूया. मिक्सरच्या भांड्यात मी पाणी ओतले आणि आता ते सर्व मिक्स करूया आणि टाकूया पाणी. याच्यात मिसळून घेतलं भांडं. त्याची मी मेथी कट करून घेतली होती ती पुन्हा आपण याच्यावर टाकून घेऊया. आता तुमच्या लक्षातच आलं असेल आपण व्हिडिओ कुठली रेसिपी बनवत आहोत व्हिडिओमध्ये. तांदूळ धुवून ठेवलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथे मी कोथिंबीर बारीक करून घेतलेली, कट करून घेतली, ती टाकून घ्यायची. मेथी पुलाव आपण बनवणार आहोत. आता धुवून घेतलेला तांदूळ आपण याच्यात टाकून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि झाकण लगेच उघडायचं नाही. मस्त असा आपला पुलाव तयार होतो. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. तुम्ही चणा डाळ टाकण्याऐवजी याच्यामध्ये मुगाची पण डाळ टाकू शकता किंवा मटार पण टाकू शकता. सर्व मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं. दोन चमचे आपण तूप टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण इथे मी अर्ध लिंबू घेतलेले ते पिळून घेऊया. त्याचा रस आपण टाकायचा, म्हणजे आपला पुलाव एकदम मोकळा सुट सुट्टा सुट्टा होतो. तर रस आपण यात एकदा आपण सर्व मिक्स करून घेऊया. नंतर कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊया. तर आपला मेथी पुलाव तयार झालेला आहे. एकदम मस्त अशी चव होते याची. हे पहा मेथी पुलाव. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपला मेथी पुलाव तयार झालेला आहे. हां, एकदम चविष्ट असा आपला पुलाव लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.